तुम्ही पण माझ्यासारखे जाड आहात का? तुमचंही साडी नेसल्यानंतर पोट दिसतं, एक साईडचा भाग पूर्ण उघडा दिसतो आणि बाहेर गेल्यानंतर खूप घाणेरडं वाटतं. लोकांच्या पुढ्यात पोट उघडं आहे, पाठ उघडी आहे आणि निऱ्या विस्कटले जातात, काहीच करत कळत नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल. हाय हॅलो नमस्कार, मी मेघा, स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मी काय डेली ब्लॉग वगैरे शेअर करत नाही आहे, तर मी तुमच्या शेअर करते की मी जर मला कधी कुठे बाहेर जाताना साधी सिंपल अशी साडी नेसायची असेल तर फक्त दोन पिनांचा वापर करून मी ती साडी कशी नेसते, जेणेकरून ती साडी घरात येईपर्यंत जशीच्या तशी राहिली पाहिजे. ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण असं सांगितलेलं आहे आणि सिंपलच साडी फक्त दोन पिना वापरून कशी नेसायची तेही सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओसुद्धा छान असा येणारच आहे, त्याआधी हा व्हिडिओ बघा, जेणेकरून मी रोजची साडी कशी नेसते याचा तुम्हाला थोडा तरी फायदा होईलच असं. कारण माझ्यासारखे जे जाड लेडीज आहेत त्यांना खूप मोठा प्रश्न पडतो की साडी कशी नेसायची, साडी नेसल्यानंतर पोट उघडं दिसतं, पोट उघडं दिसू नये म्हणून काय करायचं. यासाठी मी दोन ते तीन पिनांचा वापर करून छान अशी साडी नेस कशी नेसायची हे दाखवलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
तर साडी नेसायची म्हटलं तर मेन म्हणजे साडी ज्या कलरची आहे त्या कलरचा इथं पेटीकोट लागतो. पण माझ्याकडे जो पेटीकोट आहे ना तो थोडासा फाटला होता निळ्या कलरचा, त्यामुळे मी हा ग्रे कलरचा पेटीकोट घातलेला आहे आज. असं तर मला आज कुठं बाहेर जायचं नव्हतं, पण खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मी साडी कशी नेसते ते तुमच्याशी शेअर करावं म्हणून म्हटलं चला आज माझ्याकडे वेळ पण होता आणि इच्छा पण होती मनापासून, तर म्हटलं चला बनवू हा व्हिडिओ बनवूयास. तर बघा इथं मी ग्रे कलरचा पेटीकोट घालून घेतलेला आहे आणि ब्लाऊज मी नंतर घालणार आहे, मी ड्रेसवरच तुम्हाला दाखवते मी साडी कशी नेसते ते.
तर साडी पहिल्यांदा व्यवस्थित उघड उघडून घ्यायची आणि पदराचा भाग एक साईडला ठेवून द्यायचा. ज्या साडीच्या खालच्या भागाला फॉल लागलेला आहे तो खालच्या साईडला फॉल सोडून द्यायचा आणि वरच्या बाजूचा काठ आहे तो हातामध्ये धरायचा. साडी नेसताना नेहमी आपल्या उजव्या पायावरून सुरुवात करायची, कमरेकडून, म्हणजे उजवा पाय आहे म्हणजे आपल्या खांद्याच्या सरळ रेषेमध्ये उजव्या पायाला बरोबर पहिल्यांदा खा साडी खोचून घ्यायची आणि तिथून मग आपल्या पोटाकडून पाठीकडून अशी पूर्ण साडी खोचून घ्यायची. कमरेच्या भोवताने असं खोचून घेतल्यानंतर जिथून आपण सुरुवात केली होती साडी खोचायला तिथेच आपला एंड झाला पाहिजेत. आणि मग साडी व्यवस्थित खोचून घ्यायची, मध्ये कुठल्याही प्रकारची प्लेट वगैरे सोडायची नाही किंवा साडी जास्त सैल सोडायची नाही, व्यवस्थित आणि जास्तही आवळ नाही करायची, कारण आपण जाड असल्यामुळं आपल्याला बसता उठताना मग तिथून साडी मागच्या साईडने वरती जाते आणि ते एकदमच बेकार दिसतं. त्यामुळं नॉर्मल अशी साडी छान खोचून घ्यायची आणि मागच्या बाजूने साडी खोचायचीच, कारण तशीच ठेवली तर तिथून पूर्ण तो पदर खाली येतो आणि तो वेगळंच काहीतरी दिसतं. त्यामुळे मागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने व्यवस्थित कमरेचा भाग सगळा साडीचा खोचून घ्यायचा. त्यानंतर जिथून आपण सुरुवात केली होती तिथं आपल्या साडीचा एंड होतो. त्यानंतर पदर काढायला घ्यायचा. पदर काढताना आपल्या उजव्या बाजून जिथून आपण पदर घेतलेला आहे उजव्या बाजून डाव्या बाजूने म्हणजे कमरेच्या भोवत्याने फिरवून पुन्हा डावीकडे यायचं, म्हणजे एक फिरा साडीचा झाला पाहिजे असा. त्यानंतर पदर तुमच्या हिशोबाने तुम्ही काढून घ्यायचा. मी तर गुडघ्याच्या खाली थोडासा घेतलेला आहे. त्यानंतर मी अशा प्लेट करून घेतलेल्या आहेत. तर ही माझी साडी जरा मऊ आहे, त्यामुळे ज्या ह्याला ज्या प्लेट बसल्या होत्या आधी त्या व्यवस्थित बसलेत, त्यामुळे मला जास्त काही त्रास नाही झाला. पण तुमची जर साडी अशी व्यवस्थित बसत नसेल तर तुम्ही इथं पिन करून घ्यायची, व्यवस्थित करून घ्यायचं, जेणेकरून पदराचा जो पहिला भाग आहे म्हणजे वरचा पदर तो थोडासा मोठा आणि त्याच्या आतले ज्या प्लेट आहेत त्या छोट्या आल्या पाहिजे, जेणेकरून बाहेर नाही दिसल्या पाहिजे म्हणून. तर इथं बघा मी कसं करते तसं व्यवस्थित करून घ्यायचा पदर. तुम्हाला दिसतंय का आतली कुठलीही प्लेट बाहेर आलेली नाही आहे, त्यामुळे हा पदर दिसायलाही छान दिसतो. आणि जर आपण आपण जाड असल्यामुळं ना थोडासा पहिला जो पदराचा हे आहे प्लेट आहे, पदराची प्लेट, ती थोडीशी मोठी घ्यायची, म्हणजे आपल्या छातीचा भाग दिसत नाही त्याच्यामुळे, आणि आपल्याला ते कसं ऑड पण वाटत नाही. एकदम बारीक पदर केला तर आपल्या जाड माणसाला तो अजिबात सूट होत नाही, त्यामुळे थोडासा पदर मोठा घ्यायचा. म्हणजे पदराची प्लेट आहे ना पहिली ती जरा मोठी घ्यायची. त्यानंतर पहिला जो काही जी प्लेट आहे तिथून अशी साडी छान फिरवून घ्यायची, जे तुम्हाला माहितीच असेल. त्यानंतर इथं आवळ करताना मी आता ब्लाऊज घातल्यानंतर तुम्हाला दाखवेन इथं आवळ कसं करायचं ते. त्यानंतर बघा इथं तुम्हाला जर पिन लावायची असेल, आता ह्या साडीची माझ्या प्लेट व्यवस्थित बसतात त्यामुळे मी काही इथं पिन वगैरे लावली नाही आहे. पण तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा बस्ता उठताना किंवा जास्त दिवसभर साडी नेसल्यानंतर हालचाल केल्यानंतर पदर हा वरती जातो, तर तुम्ही तिथं पिन लावू शकताय. ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर बघा मी असं पाठीमागून असा छान पदर घेतलेला आहे आणि आता मला निऱ्या करायच्या आहेत, पण त्याआधी मी तुम्हाला दाखवते. हा काठ आहे तो काठ असा व्यवस्थित घ्यायचा आणि ब्लाऊजला तिथं मध्यभागी अशी पिन लावायची, जेणेकरून आपल्या पोटाचा भाग दिसणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला जेवढ्या प्लेट पाडायच्या आहेत तुम्ही पाडू शकताय. माझ्या पोटाचा आकार थोडासा मोठा असल्यामुळे इथं पेट प्लेट व्यवस्थित दिसत नाहीत, त्यामुळे मी त्या प्लेट अशा पाडणारच नाही आहे, जेणेकरून तिथं मला पिन वगैरे लावावी लागेल. तर मी आधी जेवढा भाग म्हणजे आपल्या उजव्या खांद्यापर्यंत पदर सोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर निऱ्या करून घेतल्यात. आता निऱ्या थोड्याशा व्यवस्थित करून घ्यायच्या, माझ्या जरा व्यवस्थित झाल्या नव्हत्या, कारण माझी साडी खूपच फुगत होती, कारण मी खूप दिवसानंतर हिला बाहेर काढली होती, त्यामुळे तिच्या प्लेट ज्या होत्या ना मध्ये घडी घातलेल्या त्या अशा फुगून बसल्या होत्या, त्यामुळे व्यवस्थित तिच्या निऱ्या बसत नव्हत्या. पण मी खूप प्रयत्नानंतर त्याला बसवल्या होत्याच त्या अशा. तर अशा व्यवस्थित करून घ्यायच्या आणि मग जिथून निऱ्या आपण पकडलेल्या आहेत हातामध्ये तिथे एक छोटीशी पिन लावून घ्यायची, जी पदराला सॉरी पेटीकोटला आतून टॅग झाली पाहिजेत व्यवस्थित आवळून अशी, म्हणजे तुमची जी काही प्लेट्स आहेत तुमच्या निऱ्यांच्या त्या अजिबात निघ निघणार नाहीत किंवा निसटणार पण नाहीत आणि निसटली तरी भीती नाही, कारण आपण पिन लावलेली असते. त्यानंतर डाव्या साईडला जी मी साडी सोडली होती तर ती मी अशी निरेच्या निरांच्या खालून थोडंसं ह्या बाजूने घेतलेली आहे खेचून आणि बरोबर त्याला प्लेट्स पडतील ह्या हिशोबाने मी तिला असं गुंडाळा करून खोचून दिलेली आहे आणि खोचल्यानंतर परत तिथला पदरही व्यवस्थित खोचून घेतलेला आहे. आता तुम्ही इथं बघू शकताय माझी साडी व्यवस्थित झाली आहे. तुम्हाला जर आता मला हा पदर असा आवडतो, मला जास्त खाली किंवा जास्त वरही पदर आवडत नाही, पण तुम्हाला जर जरा खाली पदर आवड आवडत असेल तर तुम्ही थोडा खाली घेऊन तिथं पिन लावू शकताय. पण शक्यतो आपल्या जाड बायकांना असा पदर छान दिसतो, जास्त खाली असलं की खूप बेकार दिसतं, मला तरी आवडत नाही, बाकीची मतं मला माहीत नाही. तर इथं त्यानंतर वरचा पदर सैल होऊ नये आणि किंवा आवळही होऊ नये म्हणून आणि पोटही दिसू नये म्हणून पे आपल्या ब्लाऊजला पोटाच्या शेजारी जिथून पाठीमागून साडी फिरून आलेली असते पदराची त्या बा ठिकाणी एक छोटीशी पिन लावायची आतल्या बाजूने आणि तिथं पिन लावल्यामुळं आपल्या पोटाचा भाग दिसत नाही आणि पदराचा पहिली प्लेट आपण थोडीशी मोठी घेतल्यामुळं आपल्या छातीचाही भाग दिसत नाही. तुम्ही बघता इथं साडी व्यवस्थित बसलेली आहे आणि साडीला एक मागून प्लेट पडलेली आहे, त्याचंही कारण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर व्यवस्थित साडी बसली आहे की नाही सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा.